गावात दिवाळीचा उत्सव जवळ आला होता. दरवर्षीप्रमाणे यंदाही सांस्कृतिक कार्यक्रमाची मोठी धुमधडाक्यात तयारी सुरू होती. नृत्य, नाटक, गाणी, स्पर्धा, सगळ्या मंडळांनी गजबजलेल्या वातावरणात कामाला सुरुवात केली होती. याच तयारीत रमलेला होता समीर, दहावीचा विद्यार्थी. तो बुद्धिवान, उत्साही आणि प्रत्येक काम मनापासून करणारा. यावर्षी नृत्यस्पर्धेत तो भाग घेत होता. पण एका छोट्याशा अडचणीमुळे तो खूप चिंतेत होता. तो अडथळा म्हणजे त्याची मामी, आरती मामी. मामा मामी गावाच्या दुसऱ्या टोकाला राहत होते. समीर लहानपणापासून मामाच्या घरी वाढला होता. म्हणूनच त्याच्या मनात मामीबद्दल एक वेगळंच प्रेम होतं. ती त्याची दुसरी आईच होती. पण गेल्या दोन वर्षांत आरती मामी लोकांसमोर जाणं टाळू लागली होती. तिच्या आरोग्याच्या काही समस्या, घरकामाचं ओझं आणि स्वतःबद्दलचा कमी आत्मविश्वास यामुळे तिने स्वतःला समाजापासून थोडं दूर केलं होतं. समीर ठरवून बसला होता, यावर्षी मामीला कार्यक्रमाला आणायचंच. पहिला प्रसंग, मामीची हट्टी नाही. कार्यक्रमाच्या एक दिवस आधी समीर मामाच्या घरी पोहोचला. मामी घरात भाजी चिरत बसली होती. समीर, मामी, उद्याचा कार्यक्रम आहे ना, तुम्ही यायलाच पाहिजे. मामी हसून म्हणाली, अरे नाही रे, मी कशाला येऊ? माझं कोणतं काम आहे तिथे? समीर, माझं नृत्य आहे ना. माझ्या आयुष्याचा पहिलाच मोठा परफॉर्मन्स आहे. मामीने हात पुसले, पण बोलली, तू इतका छान आहेस, मला माहितीये तू उत्तम करशील. पण जमणार नाही रे मला. लोकांमध्ये बसणं ते मला सोयीचं नाही. समीर थोडासा निराश झाला, पण त्याने लगेच हार मानली नाही. दुसरा प्रसंग, समीरचा गोड प्रयत्न. समीर मामाला सगळं सांगतो. मामा म्हणतो, तिला थोडा वेळ दे, तिचा आत्मविश्वास कमी झालाय, तू हळूवारपणे बोल. त्या दिवशी दुपारी समीर मामीजवळ बसतो. समीर, मामी, तुम्ही मला छोट्या गोष्टींसाठी नेहमी उभं करता. आज मी मोठ्या स्टेजवर जाणार आहे. तुम्ही आलात तर मला ताकद मिळेल. मामीचे डोळे पाणावले. ती म्हणाली, पण समीर, मला भीती वाटते. लोक माझ्याकडे बघतील. मला वाटतं मी बरी दिसत नाही. समीरचा चेहरा गंभीर झाला. तो म्हणाला, मामी, लोक काय बघतात माहिती आहे? आपल्यावर किती प्रेम आहे ते. तुम्ही कार्यक्रमाला आलात तर मला सारं जग जिंकता येईल. मामी शांत झाली, पण तिने अजून होकार दिला नव्हता. तिसरा प्रसंग, घरातील छोटं सरप्राईज. संध्याकाळी समीरने मामाशी मिळून एक छोटं प्लॅन केलं. त्याने मामीच्या आवडीची गुलाबजामची मिठाई आणली. समीरने मामीसमोर प्लेट ठेवली. मामी म्हणाली, कशासाठी आणलंस इतकी मिठाई? समीर हसत म्हणाला, उद्या तुम्ही माझा परफॉर्मन्स पाहणार आहात, त्याचं सेलिब्रेशन. मामी हसली, अजून मी होकार दिला कुठे? मामा म्हणाला, आमचा सगळ्यांचा कार्यक्रम आहे, तू आलीस तर ते पूर्ण होईल. त्या क्षणी मामीचा चेहरा मऊ पडतो, पण ती अजूनही थोडी साशंक होती. चौथा प्रसंग, भावनिक संवाद. रात्री सगळेजण झोपले, पण मामी खिडकीत बसून विचार करत होती.
समीर जागा होता. तो शांतपणे तिच्याजवळ गेला. समीर, मामी, तुम्ही स्वतःला का इतकं दोष देता? तुम्ही माझी प्रेरणा आहात. मला वाटतं तुम्ही आली नाहीत तर मी स्टेजवर चांगलं करूच शकणार नाही. मामीचे डोळ्यांत खरंच अश्रू आले. ती मनातल्या शंका एक एक करून सांगते. साडे, केस, चालणे काहीच नीट नाही होत. लोक हसतील असं वाटतं. समीरने तिचा हात धरला आणि म्हणाला, लोक तुम्हाला कशासाठी ओळखतात? तुमच्या स्वयंपाकासाठी, प्रेमासाठी, काळजीसाठी, त्या सुंदर मनासाठी. ते नाही बदलत मामी. मामीची भीती थोडी कमी झाली. पाचवा प्रसंग. कार्यक्रमाचा दिवस आला. दुसऱ्या दिवशी सकाळी समीर तयार झाला. पण त्याच्या मनात एकच प्रश्न, मामी येणार का नाही? मामी अजूनही निर्णय घेत नव्हती. समीर निघायला लागला तेवढ्यात मामीची आवाज येते, समीर, थांब. समीर वळून पाहतो तर मामी साध्या पण नीटनेटके साडीत उभी. मी येते, तू म्हणतोस तर येते. समीर आनंदाने धावत जाऊन तिचा हात धरतो. मामा हसत कपाळाला हात लावतो. हे दोघं ना. सहावा प्रसंग. कार्यक्रमातील जादू. कार्यक्रम सुरू झाला. गावातील लोकांची गर्दी. मामी सुरुवातीला थोडी घाबरली होती, पण समीर तिला पहिल्या रांगेत बसवून म्हणतो, मी तुमच्यासाठी नाचणार आहे. समीरचा नृत्य सुरू झाला. त्याच्या प्रत्येक स्टेपमध्ये आत्मविश्वास होता, पण त्याच्या नजरा सतत मामीकडे जात होत्या. मामीच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा चमक दिसली. ती हसत होती, गौरवाने भरलेलं हसू. कार्यक्रम संपल्यानंतर सगळ्यांनी समीरचं कौतुक केलं. मामीचंही स्वागत केलं. एका काकू म्हणाल्या, आरती, किती दिवसांनी दिसत आहेस, किती सुंदर दिसतेस आज. त्याने मामीचा आत्मविश्वास आणखी वाढवला. सातवा प्रसंग. मामीचा स्वीकार. घरी परतताना मामी शांत होती, पण तिच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता. ती समीरकडे पाहून म्हणाली, माझ्यात काही चुकीचं नाही. मला स्वतःला लपवण्याची गरजच नव्हती. तू मला ते आठवून दिलंस. समीर म्हणाला, मामी, तुम्ही माझ्या आयुष्याचा स्ट्रेंथ आहात. मामाही हसला. आज माझ्या दोन्ही मुलांनी कमाल केली. त्या दिवशी घरात एक वेगळाच आनंद होता. समाप्ती. बदललेलं आयुष्य. त्या दिवसापासून मामी गावातील कार्यक्रमांना जायला लागली. ती पुन्हा जुन्या आत्मविश्वासात आली. घराबाहेरचे लोकही तिच्या उत्साहाचं कौतुक करू लागले. आणि समीर, तो म्हणाला, एक स्टेजवर मी नाचलो, पण खऱ्या अर्थाने मामीच्या आयुष्यातला पडदा आज उघडला.